तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे?
नमस्ते नमस्ते, जय शंकर.
जय शंकर जय शंकर. तर हा एक मे.
तर आज एक मे, महत्वाचं म्हणजे एक मेला कामगार दिन, महाराष्ट्र कामगार दिन असतो.
हो का
महाराष्ट्र कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
माझ्याकडून पण.
आणि दुसरा विषय म्हणजे आज सगळ्या शाळांचा रिझल्ट असतो.
रिझल्ट
हां, तर आज आमची दोन्ही मुलांचे पण रिझल्ट होते. आता बोला पुढं.
<laughs> रिझल्ट तर खूप भारी आहेत बरं का.
हां
पण कसं असतं माहिती का, काय काय आई वडील मुलांवर लय म्हणजे टेन्शन ही करतात की त्यांना परीक्षेत म्हणजे तुम्ही पास व्हाच, शंभर टक्के शंभर मार्क पडलेच पाहिजे, ते नापास झालं तर काही खरं नाही, असं त्यांच्या ते डोक्यात आणून देतात. ते लेकरं कसं असं डिप्रेशनमध्ये जातात की बाबा आईनं बापानं आपल्याला सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला पास व्हायचंय, आहे का नाही?
हां, बरोबर आहे.
आणखी पुढे काय?
काय नाही काय नाही, चांगली गोष्ट आहे. तर कुणी कुणा प्रेशर देऊ नका आणि करा. माझं हेच म्हणणं आहे की आपलं जे आहे त्यात आनंद राहून आनंद साजरा करा.
आणि आनंद तर साजरा करावाच लागतो.
हां,
आई त्यांच्या मुलांच्या आई वडिलांना मला एवढं सांगायचंय की तुमचा मुलगा किंवा मुलगी, तुमच्या मुलीला किंवा मुलाला कोणती आवड आहे ती शोधा अगोदर. कारण कसं होते, तुम्ही डॉक्टर बनवायला जाता आणि त्याला इंजिनियर बनायचं असते, <laughs> बरोबर आहे का? तसं आम माझ्या मुलाचं कसं आहे माहिती का, त्याला पहिल्यापासून चित्रकलेचा खूप तर म्हणजे आवड आहे, चित्र काढतो.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आम्ही ठरवलं आहे की त्याची बारावी झाल्यानंतर ना त्याला चित्रकलेच्या ह्याच्यात टाकून द्यायचं.
हां, तर आता ह्या वर्षी नववीला होता तो आणि आता दहावीत गेलाय आणि तो आता पास झालेला आहे.
हा, दहावीत गेलं.
रिझल्ट पण आहे त्याचा. काय मी म्हणतो, कमी असो जास्त असो पण चांगला आहे, काय एवढं वाईट नाही. हां, तर त्याला आपण त्याच्या हातनं हे करून अभिनंदन करूया त्याचे.
हा, पास झालाय.
इथं उभा राहून उभा राहून पेढा चारूया आपण.
तुझा कॅमेरा
हां, त्याचंच अभिनंदन करायचं, मग दुसरं कोणाचं करायचं?
नाही हो, अभिनंदन करा की, पण कॅमेराच्या वर जातोय.
हे पेढे पण आणलेत आपण. हां हां, की हां धर.
छान छान छान.
तो तो
मी पण चालू.
अभिनंदन अभिनंदन अथर्व.
तर म्हणजे मार्क पडले ती, पण किती पडले ती ती तुम्हाला नंतर सांगणार आहे जेवण झाल्यानंतर ना.
चांगले
कारण
नाही, आपले मार्क कमी असो जास्त असो, आपण पुढच्या वर्गात गेलो, पुढच्या वर्गात अजून पुढच्या वर्षी पास व्हायचं, पुढे अजून पास व्हायचं, असं करत करत पुढची शिडी चढत राहायचं.
हो पार पडायची आणि पोचायचं.
हां, आणि आपल्या ध्येयापर्यंत पोचायचं बस.
जे आपल्याला जे पाहिजे ना ते आयुष्यामध्ये भेटलं तर खूप महत्वाचं आहे.
हां, दिला मम्मीला पण चार, मला पण थोडं. हां
Thank you.
हां,
आणि
आणि हे आमच्या पुरीच आता.
ही अनन्या भैरव गवळी, तिचा रिझल्ट आहे, पण ह्याच्यामध्ये फक्त श्रेणी आहेत की अ ब क असं आहे, तर तिचं अ आहे सगळं.
मग ती सातवीला होती, आता आठवीत गेली. चांगल्या श्रेणी आहे तिच्या. अ वन अ टू अ वन अ वनच आहे सगळ्या चांगलं.
छान आहे, म्हणजे चांगली प्रगती करते. पण तिनं
आठवीत गेली, तिचा पण आभार, अभिनंदन तिचं पण.
हा तिकडं मामीकडं आहे, मामाकडं आहे, आजीकडं आहे, ती तिच्या तिकडं गावी.
ते काही तर नाही आता.
<laughs> तिला दुपारीच कॉल करून सांगितलंय आम्ही रिझल्ट वगैरे आलेला.
हां, ती करते सेलिब्रेशन. हां,
आणि मेन गोष्ट काय होतं हो, माझ्या लक्षातनच गेलं.
मुलांना
तर मैत्रिणींनो, दोघांचा पण रिझल्ट छान आहे, अभ्यास छान करतात, पण एवढंच की मोबाईल सारखं सारखं घेऊन बसतेत, त्यामुळं जरा थोडंसं <laughs> नाही, अभ्यासाच्या वेळेस अभ्यासच करायचा आणि ज्यावेळेस दहा पंधरा मिनिटं म्हणा अर्धा तास तुम्हाला खेळायचं असेल त्यावेळेस मोबाईल घेऊन ब बघू शकता किंवा बाहेर खेळायला जाऊ शकता.
आता आईला बाप्पाला ना म्हणल्या मोबाईल पोरं घेणारच आहे का नाही? हा, त्यांना काय. हा,
असं नाही की तुम्ही चोवीस तासच अभ्यास करत बसा. खेळा, अभ्यास पण करा, मस्त मस्ती वगैरे करा, काही प्रॉब्लेम नाही.
आता दहावीचं वर्ष आहे, चांगला अभ्यास करा, चांगलंही करा, प्रगती करा आणि पुढच्या वर्षी अकरावीला जावा.
हा हा, दहावीचं वर्ष आहे आणि अकरावीला जा, <laughs> अशीच प्रगती प्रगती करत जावा.
हा, आहे का नाही? चांगलं. हा, आपल्याला काय करायचं, आपल्याला चित्रकार व्हायचं तिथपर्यंत जायला पाहिजे आपण.
जायला पाहिजे, बरोबर आहे.
तर हे दोघांचे रिझल्ट आहेत, छान आहेत, काही नाही.
छान आहे.
सगळ्यांनी आपल्या <clears throat> लेकरांना, मुलाला, बाळांना आपलं सपोर्ट करा आणि असंच प्रगती करू द्या.
आणि काय केलं माहिती का, पास झालेत आणि रिझल्ट आलाय, त्यामुळं मी आमरस, चपाती,
चला. अरे वा वा, चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर केलंय मग.
<laughs> पापड, कुरडे वगैरे असं म्हणजे छान असा जेवणाचा बेत केलेला आहे.
हां
ते आम्ही जेवण पण करून घेणार आहे आता मस्त. आणि मेन गोष्ट, पोरगी नाही तर तर घर कसं असं उदास वाटायला लागले.
हां
<laughs> तिचं सारखं काहीतरी काहीतरी चालूच असते बघा खटाटोप. आणि तिनं एवढं सांगितलंय की मी आताच नाही सांगणार आहे मी काय होणार आहे ते, म्हणजे ती कन्फ्यूज आहे स्वतः, <laughs> तिला काय बनायचंय ते आणखीन तिनं सांगितलेलं आहे.
हम्म.
ती म्हणली मी दहावी झाल्यावर सांगणार आहे मला काय व्हायचंय ते.
बर.
<laughs> हा, असं सांगायचं तिचं बरं का. तर अनन्या मॅडम, छान असा रिझल्ट आहे तुमचा पण. काय तुमच्या मॅडमनी सांगितले आम्हाला फोन करून, तुमचे पुस्तक वगैरे दिलेत आम्ही, तुमचं काम केलंय.
मी आधी शाळेत हे गेलतो त्यावेळेस, मी नंतर गेलतो, ते मॅडम ठोंबरे मॅडम मला म्हणल्या तुमचा रिझल्ट सकाळीच नेलाय मुलांचा.
<laughs> हो.
हो म्हणलं ठीक आहे, मी आलतो म्हणलं दुसऱ्या कामाला शाळेत.
हं.
<clears throat> तर चांगलं आहे, शाळेत पण ओळखते, हे करते, सगळे करते.
तर चला आता आम्ही जेवण, हो ओळखतात आणि आमचे व्हिडिओ पण बघतात मॅडम वगैरे, सर वगैरे असे असते ना, ते आमचे व्हिडिओ बघतात, त्यांना पण छान वाटतं. आणि शाळेत गेल्यावर मुलांना पण म्हणतात तुमचे मामाचे तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात बरं का.
हम्म, चालतंय की आता काय करूया आपण मस्त आता ह्या सेलिब्रे सेलिब्रेशनचं जेवण करूया आपण.
<laughs>
हा चला मग.
जेवण करायचं काय? चला जेवण करून घेऊया आपण आता. तर इकडे बघा आमरस, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर पापड, कुरडई, इकडे उडदाचे पापड, पोळी सगळं तयार आहे. आपण आता घेऊया जेवण करायला मस्त मस्त. तर चला मैत्रिणींनो, कोणाकोणाचे मुलांचे रिझल्ट लागले नक्की कमेंट करून सांगा. कोण नापास होतं तर कोण पास होतंय. आपण फक्त संकटाला तोंड देत राहायचं आणि पुढे चालायचं. ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी पास होईल, एवढं टेन्शन घ्यायचं नाही की मी नापास झालोय असं तसं, काही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास राहायचं आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा छान अभ्यास करायचा आणि पास व्हायचं. तर चला जातो आम्ही आता जेवायला. मला नक्की कमेंट करून सांगा कोणाचे किती किती मार्क पडलेत. चला मग बाय.